तामिळनाडूतील भाजप नेते अण्णामलाईंचं मुंबईबाबत वादग्रस्त वक्तव्य. मुंबईचा बॉम्बे असा उल्लेख. बॉम्बे केवळ महाराष्ट्रातलं शहर नाही, आंतरराष्ट्रीय शहर, अण्णामलाईंचं विधान. अण्णामलाईने भाजपच्या थोबाडात मारली, त्यांना अटक करा, खासदार संजय राऊतांची मागणी. तर भाजपनं आपल्या नेत्यांना समजावून सांगावं, मंत्री शिरसाटांनीही सुनावलं. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी तुषार आपटे भाजपकडून स्वीकृत नगरसेवक. जामिनावर बाहेर आलेल्या तुषार आपटेंना नगरसेवक पद दिल्यानं वाद. भाजप महाराष्ट्राच्या संस्कृतीवर थुंकतोय. लैंगिक अत्याचाराबद्दल भाजपनं आरोपीला नगरसेवक पद बक्षीस दिलंय का? बदलापूर प्रकरणावरून संजय राऊतांचा घणाघात. मविआच्या काळात देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना खोट्या गुन्ह्यात गोवण्याचा प्रयत्न. निवृत्तीच्या पाच दिवस आधी रश्मी शुक्लांचा सरकारकडे अहवाल. पोलीस उपायुक्तांवर गुन्हा दाखल करण्याची अहवालात शिफारस. रश्मी शुक्ला या वर्दीतल्या संघाच्या कार्यकर्त्या, खासदार संजय राऊतांचा आरोप. शुक्लांच्या अहवालावर विश्वास ठेवता येणार नाही, राऊतांचं विधान. पुण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीचा संयुक्त जाहीरनामा प्रकाशित. पुणेकरांना बस सेवेसह मेट्रो सेवा मोफत देण्याचं आश्वासन. अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकाच मंचावर. अष्टसूत्री जाहीरनाम्यात आश्वासनांची खैरात. हिंगोली नगर परिषदेच्या निवडणुकीत बोगस मतदान. वॉर्ड सतरा मध्ये उमेदवारांच्या सूचकाकडून मतदान केल्याचं सीसीटीव्हीत कैद. प्रतिस्पर्धी उमेदवार सय्यद जावेद यांची याचिका. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आज महायुतीचा जाहीरनामा. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीरनाम्याचं प्रकाशन. फडणवीसांनी नाशिक दत्तक घेतल्यानंतर फिरकलेच नाहीत. नाशिकमधून राज ठाकरेंचा निशाणा, तर ज्यांना आमची पोरं दत्तक घ्यावी लागतात ते शहर काय दत्तक घेणार, उद्धव ठाकरेंचाही टोला. मंत्री संजय शिरसाटांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्या संपत्तीत दहा वर्षात शंभर पटीनं वाढ. पंचवीस लाखांची संपत्ती थेट सव्वीस कोटींवर. अजित पवारांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांचा उत्साह. अजित पवारांना हार घालण्यासाठी कार्यकर्ता क्रेनला लटकला. पुण्यात उमेदवारांच्या प्रचारासाठी अजित पवारांचा रोड शो. जालन्यात अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची रोकड जप्त. संभाजीनगर चौफुलातील टोल नाक्याजवळ एसएससी पथकाची कारवाई. निवडणूक काळात एवढ्या मोठ्या रकमेच्या जप्तीमुळे खळबळ. शिक्षकांनंतर आता विद्यार्थ्यांवरही निवडणुकीच्या कामाचा भार. एनसीसी, स्काउट गाईड तसंच इच्छुक विद्यार्थ्यांना मतदान केंद्रावर स्वयंसेवक म्हणून कामावर नेमण्याचे निर्देश.
उद्या मध्य पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक, तर ठाणे वाशी ट्रान्स हार्बर मार्ग साडेपाच तास बंद. सीएसएमटी ते विद्याविहार धीम्या मार्गावर सकाळी दहा पंचावन्न ते तीन पंचावन्न वाजेपर्यंत ब्लॉक. गोरेगावच्या भगतसिंग नगरात घराला भीषण आग. आगीमुळे एकाच कुटुंबातल्या तिघांचा गुदमरून मृत्यू. घरातील फ्रीजचा अचानक स्फोट झाल्यानं आग भडकल्याचा अंदाज. विरारच्या कुंभारपाड्यात भरधाव ट्रकची दुचाकीला धडक. अपघातात महिलेचा जागीच मृत्यू, पती गंभीर जखमी, चालकाला पोलिसांकडून अटक. खड्डा खोदत असताना मजुरावर गोळीबार. बीड शहरातल्या अंकुशनगरमधली घटना. मंगळवारी घडलेल्या घटनेचा सीसीटीव्ही उघड. घटनेच्या तीन दिवसानंतरही आरोपी फरार. जम्मूतील आईच्या मायेचा भावूक करणारा व्हिडिओ. थंडीपासून बचावासाठी आपल्या शहीद मुलाच्या पुतळ्याला घातलं ब्लँकेट.